राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. धाक आणि आपुलकीच्या प्रेमानं हृदयात जपलेली बारामती अजितदादांच्या एक्झिटनं हळहळली. काटेवाडीपासून बारामतीपर्यंत फक्त हुंदका आणि हुंदकाच. शरद पवारांसमोर पार्थ, जय पवारांकडून अजितदादांना अग्नी. लाखो चाहते, सर्वपक्षीय नेते यांच्या उपस्थितीत अजित पवारांवर बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात झाले अंत्यसंस्कार. अजितदादांचा राजकीय वारसा पुढे कोण चालवणार या प्रश्नावर कार्यकर्ते म्हणाले, दादांचं स्वप्न होतं ते सुनेत्राताई पुढे नेतील, सुनेत्राताईंना आम्ही ताकद देऊ. अजित पवारांच्या अपघाताची चौकशी सुरू, केंद्रीय संस्थेने सूत्र हाती घेतले, मुख्यमंत्र्यांना दिलं माहितीचं पत्र. अजितदादांच्या निधनानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं सूचक वक्तव्य. म्हणाले, आता सत्य बोलणं गरजेचं आहे, महापालिका निवडणुकीनंतर एकत्र येऊ असं अजित पवार म्हणाले होते. भाजपाने अजितदादांवरील सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप मागे घ्यावेत, हीच खरी श्रद्धांजली ठरेल, संजय राऊतांचं वक्तव्य. जीसीच्या नव्या नियमास सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, वेगवेगळ्या प्रवर्गाची वेगवेगळी वसतिगृह तयार होतील, न्यायाधीशांनी व्यक्त केली चिंता. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.